नमस्कार, मी धनश्री, धनश्रीच्या किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना सत्तू प्रीमिक्स पावडर बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी चणे घेतलेत. आपण खातो ना चणे, ते घेतलेत, सोलून घेतलेले आहेत सगळेच. मी साल काढून घेतलेला आहे त्याचं. वाटीभर होतं, पण सोलल्यावर मुलांनी लगेच ते खाल्लेलं आहे थोडं, त्यामुळे आपण हे आहे ह्याचं बनवणार आहोत. तुम्ही फुटाण्याच्या डाळी वगैरे मिळतात ना, त्या ते घेतले तरी चालेल. सर्वात प्रथम इथे चणे आहेत ना भाजून घेऊया आपण. उन्हाळ्यामध्ये हे सत्तू ड्रिंक नक्की प्या, खूप चांगलं असतं शरीरासाठी. आणि जे डाएट वगैरे करतात ना त्यांनी तर नक्की प्या. चणे आहेत ना इथे चणे ऑलरेडी भाजलेले असतात, पण थोडे ना हे भाजून घ्यायचे. इथे ना 1-1.5 मिनटं झालेलं आहे. चण्याचा असा छान सुगंध असा येतोय आणि चण्याला ना असे चटके पण बसलेले आहेत. इथे आपण हे चणे आहेत ना काढून घेऊया. त्याचबरोबर इथे मी ना 6 काळी मिरी घेतलेल्या आहेत आणि इथे ना 1 चमचा मी जिरं टाकते. चमचा बघू शकता एकदम छोटा असतो ना तो आहे. 1 चमचा आणि अगदी थोडं एकच चमचा आहे. आणि इथे ना लाल मिरची घेतली मी काश्मीरी, ही आपण तुकडे करून टाकूया. याच्यातल्या बिया आहेत ना त्या मी काढते. याच्यातल्या बिया आहेत ना ह्या काढून टाकायच्यात. आणि हे पण छान आहे ना खरपूस भाजून घ्यायचं. इथे हे मसाले आहेत ना छान खरपूस भाजले, ते गॅस बंद करून टाकूया. आणि इथे मी पुदिना घेतलेला आहे, धुवून जरा सुकवून घेतलेला आहे मी तो. आपण आहे ना पूर्ण सुकवून घ्यायचा आहे, अजिबात ओला नाही ठेवायचा आहे तो. इथे पुदिन्याची पानं पण आहेत ना एकदम सुकी झालेली आहे. गॅस बंद करून टाकतो. थोडा वेळ ना आपण या तव्यामध्ये ठेवून घेऊया, म्हणजे अजून ती खरपूस होती. आणि मिरची पण छान अशी खरपूस भाजली, त्यामुळे ती अशी छान क्रंची झाली आहे. बघू शकता आवाज येतोय. ते ना साधं मीठ आहे हे टाकायचं आहे, चवीनुसार टाकायचं आहे. आणि काळं मीठ आहे हे पण मी टाकून घेणार आहे. आणि इथे अर्धा चमचाच काळं मीठ पण टाकून घेऊया. अर्धा चमचा साधं मीठ टाकले आणि अर्धा चमचा काळं मीठ. आणि आता हा पुदिना पण टाकून घेऊया. हा पण छान कुरकुरीत झाला आहे, आवाज येत असेल तुम्हाला. अशा प्रकारे हे आपलं हे मसालेदार प्रीमिक्स झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून याची पावडर करून घेऊया. थंड झालेलं आहे, एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे.
इथे बघू शकता एकदम मी फाईन पावडर केलेली आहे, एकदम बारीक झालेली आहे पावडर. आता हे आपण आहे ना डब्यामध्ये एका भरून ठेवायचं आहे, हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आणि हे ना अगदी 3 ते 4 महिने छान राहू शकतं. पण हे मी एवढे दिवस नाही ठेवत, कारण मी हे सारखं थोडं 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 बनवत असते, मध्ये मध्ये संपलं की मी बनवते, त्यामुळे मी अगदी थोड्या प्रमाणातच करते. उन्हाळ्यामध्ये हे सत्तू सरबत आहे ना नक्की करून प्या, थकवा वगैरे अजिबात जाणवत नाही. आणि जे डाएट करतात त्यांनीसुद्धा नक्की ट्राय करा. बघू शकता अशा प्रकारे इथे आपलं मसालेदार सत्तू पावडर झालेली आहे. आता आपण ह्याचं सरबत बनवूया. इथे आता सध्या घरामध्ये मी एकटी आहे, त्यामुळे मी इथे जास्त बनवून नाही ठेवत आहे. मी इथे 1-1.5 चमचा पावडर घेतलेली आहे आणि ही पावडर फ्रीजमध्ये ठेवायची काहीच गरज नाही, तुम्ही बाहेरही ठेवून ते अगदी 2 ते 3 महिने आरामात छान राहते, जास्त प्रमाणात बनवली तर. इथे आता आपण पाणी टाकूया. हे थंड पाणीच आहे, खूप पातळही नाही करायचं आहे. खूप पातळ केलं ना की चव नाही लागत आणि खूप घट्ट पण केलं ना तर ते पिऊसं नाही वाटत. आणि मी हे कांदा आणि कोथिंबीर टाकते ना, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही असंही पिलं तरी चालेल. <coughs> सॉरी, कारण आपण ह्याच्यामध्ये पुदिना, मिरची हे सगळं टाकलेलं आहे, पण आम्ही नेहमी कांदा आणि कोथिंबीर आहे ना टाकतो, खूप छान लागतं, तुम्ही टाकून बघा. आणि ह्याच्यात जर तुम्हाला असं वाटत असेल की पावडरच्या गाठी वगैरे होतात तर हे मी खूप कमी प्रमाणात बनवते आहे. तुम्ही जास्त प्रमाणात बनवलं ना तर रवी वगैरे असतो ना आपल्याकडे, तर त्याच्याने पण मिक्स केलं तर चालेल. किंवा हे मग अंड फेटायचं असतं ना, ॲक्च्युली हे अंड फेटायचं नाही आहे माझं, माझ्याकडे असे 2 आहेत, तर अंड फेटण्यासाठी मी एक खास वेगळंच केलं आहे. हे अशा प्रकारे मिक्स केलं ना की खूप छान होतं, सगळं एकजीव मिळून येतं. ह्याच्यात वरून आपण बर्फाचे खडे पण टाकून घेऊया. थोडी टेस्ट घेऊन बघायची, मीठ जर कमी असेल तर तुम्ही इथे मीठ पण टाकू शकता. इथे आपलं सत्तूचा सरबत झालेला आहे, बघू शकता रेडी आहे आपलं. नक्की ट्राय करा, खूप छान होतो आणि टेस्टी तर इतका लागतो ना छान की तुम्ही दुसरा कुठला सरबतच पिणार नाही, नेहमी हाच करून प्याल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.